नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांनी परीक्षेच्या काळामध्ये परीक्षा केंद्र ते घर, घर ते परीक्षा केंद्र असा विद्यार्थ्यांसाठी मोफत प्रवास ठेवला होता. त्यामुळे विद्यार्थ्यांनी चिंतामुक्त, तणावमुक्त परीक्षा उत्तीर्ण झाले. जे दहावी बारावीचे विद्यार्थी जे उत्तीर्ण झालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी वीस जूनपासून तीस सप्टेंबरपर्यंत वेट अँड जॉय हा एक दिवसाचा मनमुराद आनंद लुटण्याची संधी मावळचे आमदार सुनील शेळके यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना जे तेराशे पन्नास रुपयाचं कुपन असतं आणि त्यामध्ये जो लंच आणि स्नॅक हे दोन सुविधा पण त्यांनी दिलेले आहेत. तर दैनंदिन शेकडो विद्यार्थी मावळ तालुक्यातून जे दहावी बारावी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी एट अँड वेट अँड जॉयमध्ये येतात आणि एक मनमुराद आनंद घेतात. तर काही विद्यार्थी या ठिकाणी आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय नाव तुझं आणि काय सांगशील की तुला ही संधी भेटली?
नमस्कार, माझं नाव आर्या काका कांबळे. मी इयत्ता दहावीमध्ये पास झाले होते आणि ड सुनील अण्णा शेळके यांनी वेट एन्जॉयसाठी तिकीट्स आमच्यासाठी मोफत केले ह्यांच्यासाठी, त्याच्यासाठी आम्ही त्यांना थॅ so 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 thank you. कारण माझी खूप इच्छा होती वेट एन्जॉयला यायचं, पण वेट एन्जॉयला येण्यासाठी खर्च वगैरे सगळं मॅनेज करता मला आलं नाही आणि माझं स्वप्नच होतं म्हणजे मी इथे यावंच म्हणून त्यांनी आमची एवढी मदत केली. पुढं ते असेच कार्य करत राहावे आमच्यासाठी. Thank you so much.
बर, काय नाव तुझं, काय सांगशील?
माझे नाव ऋतुजा शंकर आमले.
हां,
मी मावळमधून बोलते. सुनील शेळके हे मावळचे आमदार आहेत. माझी पण खूप इच्छा होती की वेट अँड जॉयला यावी, ती सुनील शेळके माझी पूर्ण झाली. त्यांना माझ्याकडून नाही का thank you. असं त्यांनी कार्य करत करत राहावे.
बर, काय नाव तुझं आणि काय सांगशील?
माझं नाव करण भंडारी.
हां,
तर मी भोयरे शाळेत शिकलो आहे बारावीपर्यंत. तर आमची पण इच्छा अशीच सगळ्यांसारखी इच्छा की बाबा वेट एन्जॉयला जायचं उन्हाळ्यात असं, पण ते काय वाटलं नाही की घरच्यांनी हे नाही केली, मंजुरी नाही केली एवढे तिकीटचं हे असल्यामुळं. पण साहेबांनी, आमदार साहेबांनी आम्हाला हे संधी हे करून दिल्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
बर, काय नाव तुझं, कुठून आला आणि काय सांगशील?
सुमित संजय गोरे, मी देवरोडमधून आलेलो आहे. पण आम्ही दहावी पास झाल्यामुळं अण्णांनी एवढी मोठी संधी दिली आम्हाला. आम्हाला वाटत होतं इथं यायचं करून यायचं करून, आम्ही पैशांमुळे यायचं नाही, पण अण्णांनी अण्णांनी आम्हाला संधी दिली एवढी मोठी. यावर्षी पण अण्णाच आमदार फिक्स.
तर हा, काय नाव तुझं आणि काय सांगशील?
माझं नाव दर्शन करवंदे, मी भोयर येथून आलो आहे. माझं की स्वप्न होतं की मला वेट एन्जॉयमध्ये जायचं आहे, एन्जॉय करायचं आहे. त्याबद्दल अण्णांनी ते हे एन्जॉय करण्यासाठी आम्हाला संधी दिल्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
बरं, दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्र ते घर, घर ते परीक्षा केंद्र असा मोफत प्रवास होता, ह्याचा तू लाभ घेतलेला आहे आणि काय सांगशील त्याबद्दल?
त्यांच्या त्यांचं पण आहे त्यासाठी त्यांचं अभिनंदन हे देखील करेन की आमच्यासाठी त्यांनी मोफत सेवा दिल्याबद्दल परीक्षा केंद्रापर्यंत त्यांचं अभिनंदन. एवढंच बोलेल.
तर काय नाव तुझं आणि काय सांगशील, तुला ही संधी भेटली?
माझं नाव सुनील तेलंग, मी मावळामधून आलेला आहे. हे संधी दिल्याबद्दल त्यांचे खूप आभार.
तर या ठिकाणी जे आलेले विद्यार्थी आहेत दहावी बारावीचे परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर एक मनमुराद आनंद घेण्याची जी संधी असते आणि हा आनंद घेत असताना जो जी काही संधी उपलब्ध करून दिलेली आहे ते मावळचे आमदार सुनील शेळके यांनी. मावळचे आमदार हे लहान व्यक्तीपासून ज्येष्ठापर्यंत असणाऱ्या व्यक्ती लहानांच्या ज्येष्ठांच्या अडचणी सोडवण्याचं काम करतात. तर या ठिकाणी जे मॅनेजमेंट पाहतात त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय नाव तुमचं आणि काय सांगा?
नमस्कार, मी अमोल वायकर. गेल्या आठ वर्षापासून मावळ तालुक्यातील शाळेतील विद्यार्थ्यांना मोबाईल ॲपच्या माध्यमातून शिक्षण असेल किंवा दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा काळामध्ये कुठल्याही प्रकारचा शारीरिक किंवा मानसिक त्रास होऊ नये यासाठी शाळा ते परीक्षा केंद्र अशी मोफत अशी वाहतूक व्यवस्था असेल ही सातत्यानं आठ वर्ष मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वतीनं दिली जाते. त्याच धर्तीवरती यावर्षी या दहावी आणि बारावीच्या तणावपूर्ण अशा परीक्षांमध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना मावळ तालुक्याचे कुटुंब प्रमुख या नात्यानं यांना शाबासकीची आणि कौतुकाची थाप म्हणून या ठिकाणी या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक आणि मावळ <clears throat> प्रशस्तीपत्रक आणि एक वेट अँड जॉयचं कुपन हे या ठिकाणी या मुलांना भेट म्हणून देण्यात आलेलं आहे.
बरं, दिवसाला किती विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित राहतात? काय
साधारण या ठिकाणी हजार ते तेराशे अशी विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित राहतात.
बरं, हजार ते तेराशे विद्यार्थी उपस्थित राहतात. विद्यार्थी या ठिकाणी आल्यानंतर जे मनमुराद हास्य असतं आणि मावळामध्ये जो असणारा जो पाऊस, या पावसाच्या आनंदामध्ये विद्यार्थ्यांमध्ये एक नवचैतन्य येतं आणि हा वेट अँड जॉयमध्ये आल्यानंतर जे काही मौज मजा केल्यानंतर इथून जे जाणारे हे विद्यार्थी असतात पुन्हा अभ्यासाकडे लक्ष देत असतात. तर मावळच्या आमदारांनी या मावळ तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी एक नाविन्यपूर्ण असा उपक्रम ठेवलेला आहे आणि या उपक्रमाचं विद्यार्थी वर्गामध्ये एक आकर्षण निर्माण झालेलं आहे. तर आम्ही प्रत्यक्षात काही विद्यार्थी या ठिकाणी जे आहेत ते गेटवरनं येतात आणि वेट अँड जॉयमध्ये जो आनंद करण्याची जी कालावधी आहे हा वीस जून ते तीस सप्टेंबरपर्यंत आहे आणि सर्व दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी कुपन वाटपची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि मावळच्या आमदारां आमदारांचं हे जे विद्यार्थ्यांसाठी असणारं योगदान आणि विद्यार्थी यामध्ये फु आनंदी दिसत आहेत. इथं आल्यानंतर एक मनमुराद आनंद लुटत आहेत.
मावळातील दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांनी वेट अँड जॉयची जी एक दिवसाची सहल आहे यासाठी कुपन घेऊन संधी घ्यावी असं मावळचे आमदार सुनील शेळके यांनी आवाहन केलेले आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.